<clears throat> चला सुरू करूयात. सो मागच्या एका वर्षात मी फक्त विचार केला की कॉन्टेंट काय बनवायचं. फक्त विचार बरं का, नो एक्झिक्युशन्स. आणि फायनली आत्ता आज माझ्या सराउंडिंगनी मला उत्तर दिलं. उत्तर काय दिलं, चला बघूया. माझी सराउंडिंग, माझा जिल्हा गडचिरोली. महाराष्ट्राच्या उत्तर पूर्वेकडे स्थित असलेला हा जिल्हा 76% जंगलांनी व्यापलेला आहे. असं म्हणतात की भूतकाळात गोंड राजांनी सर्वात जास्त या जिल्ह्यावर राज्य केलं. मग 13व्या शतकात खडक्या बल्लाळशहा यांनी चंद्रपूर जिल्ह्याची स्थापना केली आणि 26 ऑगस्ट 1982 रोजी चंद्रपूर जिल्ह्यातून गडचिरोली हा जिल्हा विभाजित करण्यात आला. गोंडी, माडिया, मराठी, तेलुगू, हिंदी, बंगाली आणि छत्तीसगडी या भाषा इथे बोलल्या जातात. माझ्या जिल्ह्याबद्दलची थोडीफार माहिती तुम्ही ऐकली. आता या चॅनलचा प्रवास सुरू करूयात एका हिडन स्पॉटने. या ठिकाणातून आवश्यक तेवढी मोटिवेशन घेतली आणि पुढे निघालो आदिवासी बांधवांच्या डोंगर देवाच्या दर्शनाला. मागचा एक वर्ष झाला मला कॉन्टेंटचा विचार करून आणि बरं झालं मी तो वेळ घेतला. आता माझ्या प्रवासाची वाट क्लिअर आहे आणि पूर्ण अपेक्षा आहे की या प्रवासामध्ये तुमची साथ मला नक्कीच मिळेल.